चाललेली आहे. आदितीला सांगितलं दोन महिन्याचे किती पैसे लागणार आहेत, ते म्हणले दादा साडेसात हजार कोटी रुपये लागतील. मी मागच्या वेळेस आमच्या महायुतीच्या सरकारने तुम्हाला भाऊबीज रक्षाबंधनाची ओवाळणी दिली. हे विरोधक म्हणले अरे आता पैसे दिलेत घ्या काढून, नाही तर परत घेतील. अरे शाळ्यांनो, माय माऊलींना बहिणीला रक्षाबंधनाच्या वेळेस ओवाळणी दिल्यानंतर भाऊ कधी माघार घेतो का रे? तुला काय लाज लज्जा आहे का नाही? काही खोटं सांगतो. आज आमच्या माय माऊलींची ओवाळणी आम्ही दिली. आता भाऊबीज आहे कधी? नोव्हेंबर मध्ये. मी म्हटलं विचार केला की बाबा आचारसंहिता लागली की पुन्हा कोणीतरी खोडा घालत, बघा आचारसंहिता लागली आणि पैसे वाटतायत, म्हणून ऑक्टोबर मध्येच दोन दिवसापूर्वीच माझ्या माय माऊलींना तीन हजार रुपये डायरेक्ट अकाउंटला टाकून दिले. पैसे आले की नाही? हात वर करा. तेव्हा का पैसे आले? बापड्यांनो पैसे आले बहिणींना. अरे धमक आणि ताकद असावी लागती, येड्या गबाळाचं काम नाही, हे लक्षात ठेवा. आणि त्या पद्धतीनं काही माझ्या मायमाऊलींना तर ऑगस्ट नाही सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर साडेचार हजार रुपये दिले, कारण त्यांचे फॉर्म जरा उशीर आले. अशा पद्धतीनं आमच्या बहिणींना आम्हाला सक्षम करायचं आहे. त्याच्यामध्ये ती तिला पाहिजे ते खर्च करेल. इतके दिवस ती राब राब राबती, वर्षानुवर्ष राबती, खुरपणीला जाती, धुणं भांडी धुती, त्याच्यामध्ये झाडू पोतना करती, स्वयंपाक करती, त्याच्या संदर्भात काचा गोळा करती, कचरा गोळा करती, पडेल ते काम करती. सकाळी घरी पहिलं तिनंच उठायचं आणि मग बापड्यांनी उठायचं, आणि रात्री झोपताना तिनंच शेवट झोपायचं, कवाडं पण तिनंच लावायची. ही अवस्था आहे माझ्या बहिणींची आहे, माझ्या माय माऊलींची. कधी कुणी विचार केला की तिलाही मन आहे, तिलाही काहीतरी घ्यावंच वाटतं. कधी सिन्नरच्या बाजारामध्ये गेली, कधी त्या ठिकाणी येवल्याच्या बाजारामध्ये नांदगावला कुठं गेली, कुठं माझ्या दिंडोरीला गेली, नाशिकला गेली, मुंबईला गेली, तिला वाटत नाही की कुठंतरी काहीतरी घ्यावं. आता जर आम्ही त्यांना फिरण्याकरता आणखीन सवलत दिली, त्यांना तिकीट अर्धच करून टाकले एस टीचं. माझी बापड्यांनो तुम्हाला विनंती आहे, सिन्नरमधनं काही शहरामध्ये कुठलं काही काम असेल तर बायकोला पाठवा, पन्नास पैसे पन्नास टक्क्यातच तिकीट वागतंय, तुम्हाला शंभर टक्के लागतील पैसे, तिला पन्नास टक्केच लागतील. ती तिचं काम करून वेळेत परत येईल. तुम्ही गेला तर ह्याचं काय झालंय? आज माणिकरावने कुठला कोट घातला होता रे? आणि अजित पवार असं कसं काय बोलला, आणि नितीश कुमारने असं कसं काय केलं, अरे हरियाणाचा निकाल असा कसं काय लागला र? अरे काय घेणे देणे आपलं आपलं बघा ना.
ह्याला तिकीट मिळेल का गावीत बाईला मिळेल? अरे काय करायचं, आपला आपला प्रपंच बघा बाबांनो. ज्या जे अशी गप्पा हाणतात ना, त्यांच्या रानात बघितलं की ह्या कटावरून त्या कटाला दिसते काँग्रेसच सगळा गाजर गवत. धंदा पाणी करा, एवढं पाणी आणलंय, आता पाणीदार तुम्ही सगळे व्हा, मस्तपैकी काळ्याची सेवा करा. तुमच्या पिकांना चांगला दर देण्याची जबाबदारी आम्हा लोकांची, आम्ही वाटेल ते करू, परंतु तुम्हाला कुठंतरी कमी पैसे तुमच्या मालाला मिळतील असं आम्ही होऊन देणार नाही. देण्यासाठी तुमचा दादा कुठं तसुभर देखील कमी पडणार नाही, हा माझा वादा आहे. जोपर्यंत मी हयात आहे तोपर्यंत मी ह्या गोष्टी निभावणार, तुम्ही काही काळजी करू नका. तीन महिन्यापूर्वी मी ज्यावेळेस महायुतीच्या सरकारचा अर्थसंकल्प सादर केला, माझा दहावा अर्थसंकल्प होता. अनेकदा मला राज्याचा अर्थसंकल्प सादर करण्याची संधी मिळाली आणि मी त्यावेळेस माझा शेतकरी, माझा कष्टकरी, माझा युवा युवती आणि माझी माय माऊली बहीण ह्या सगळ्यांना डोळ्यासमोर ठेवलं आणि योजना जाहीर केला. तुमचा हा दादा नुसत्याच योजनांच्या घोषणा त्यांनी केलेल्या नाही, योजनांची अंमलबजावणी सुद्धा केली. या सर्वांच्या मध्ये सगळ्यात महाराष्ट्रामध्ये जर लोकप्रिय झालेली जी कुठली योजना असेल तर लाडकी बहीण योजना. माझ्या लाडक्या बहिणी, माझ्या माय माऊली स्वतःच्या पायावर भक्कमपणे उभं करण्यासाठी, त्यांना स्वावलंबी बनवण्याच्यासाठी, त्यांना सबल करण्याच्यासाठी मी अर्थमंत्री म्हणून उचललेलं हे महत्वाचं पाऊल त्या ठिकाणी ठरलेलं आहे. दुर्दैवानी आमचे विरोधक लाडकी बहीण योजनेच्या संबंधित माझ्या मायमाऊलींच्या मनामध्ये भ्रम पसरवतात. काही जण म्हणले कशाचा आहे, चुनावी जुमला आहे, काय नाही, नुसते फॉर्म भरायला देतील आणि म्हणतील आता आचारसंहिता लागली. जुलैमध्ये जाहीर केलं, ऑगस्टमध्ये योजना सुरू केली. ज्या मायमाऊलींनी जुलैमध्ये फॉर्म भरले, आमचे जे नियम होते त्याच्यामध्ये बसले, त्यांना जुलै ऑगस्टचे तीन हजार रुपये दिले. मायमाऊलींना दिले की नाही? सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग नाही करता येत. त्याच्यानंतर सप्टेंबर महिना उजाडला, कारण आम्हाला समाजाचं भलं करायचंय, माझ्या शेतकऱ्याचं भलं करायचंय. आणि म्हणून माझ्या मायमाऊलींनो, आता तुमच्या मनाला मुरड घालू नका. बाजारात गेल्यावर जे तुम्हाला पाहिजे ते घ्या. काही माझ्या मायमाऊली म्हणतात, दादा मी मला लुगडं घेतलं. काही जण म्हणतात मला मी त्या ठिकाणी बीपीच्या गोळ्या मला कमी पडल्या होत्या, त्या बीपीच्या गोळ्या आणल्या. काही म्हणतात शिलाई मशीन घेतलं आणि त्याच्यातनं आता शिलाई करायला लागले, अधिक पैसे मी मिळवायला लागले. काही म्हणले मी राख्या बांधले, राख्या तयार केल्या, राख्या विकल्या. साधारण जे सण येतात त्या सणाला जे लागतं, जसं आता गुढीपाडवा समजा आला पुढं मार्च मध्ये, तर गुढीपाडव्याला आपण मोठी गुढी उभी करतो, त्याच्यामध्ये मस्तपैकी वर तांब्या लावतो, साडी लावतो, गुढी त्याला बांधतो, सगळं काही करतो. आता शहरी भागामध्ये गुढ्या उभ्या करण्यासारखी परिस्थिती राहिली नाही, त्याच्यामुळे अशा छोट्या छोट्या गुढ्या देतात. किंवा बैलपोळा आता परवा भाद्रपदातला झाला, त्याच्या आधी श्रावणातला झाला, आता कुठं बैल राहिली? आता लोकांच्याकडे छोटे मोठे मधले ट्रॅक्टर आलेले आहेत, त्याच्यामुळे बैलगाडी बैल प-, पोळ्याच्या निमित्तानं बैल जोड्या त्या करतात आणि त्या विकतात. फक्त मायमाऊलींनो डोकं चालवा की आपण ह्याच्यातनं काय करायचंय. तुम्ही हुशार आहात, तुम्ही अतिशय कर्तृत्ववान आहात, पण तुमच्याकडं इतके दिवस आर्थिक बाबतीमध्ये सबल कर-, सबल करण्याच्या करता आमचं दुर्लक्ष झालं, ते लक्ष आता आम्ही त्या ठिकाणी देतोय. माझी तुम्हाला विनंती आहे, विरोधक कोर्टात गेले ते बंद पाडायला.